अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी आज आलेलो आहे आमचे दाजी विलास पाटील हिवाळे यांच्याकडे. मित्रांनो, यांच्याकडे जगदंबा हायटेक नर्सरी यांच्याकडे तुम्हाला गॅरंटेड असे रोपं भेटतात, मिरच्यांचे, वांग्यांचे, टमाट्याचे रोपं. मित्रांनो, अगदी खात्रीशीरपणे या ठिकाणी तुम्हाला भेटतात. सर्वच कंपन्यांचे रोपं यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि हीच पूर्ण संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओ देणार आहेत. तर अ, प्रथम तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद.
अ, तर मला सांगा, आपल्याकडे कोणकोणत्या जातीचे रोपं भेटतात मिरच्यांचे?
अं, माझ्याकडे मिरचीमध्ये लाल परी आहे, क्रेजा आहे जैन सीडची, अं, राशी प्राईड आहे, अं, कलश सीडची तलवार आहे आणि श्रीनाथ सीडची साहेब आहे. ह्या मिरच्या अं, चार व्हरायट्या आपल्याकडे मिरचीमध्ये उपलब्ध आहे. टोमॅटोमध्ये यू एसचे पंधरा झिरो आठ व यू एस चारशे चाळीस हे टोमॅटोचे वाण उपलब्ध आहे. आणि वांग्यामध्ये <clears throat> पंचगंगाचे सुपर गौरव हे वाण उपलब्ध आहे. गोबीमध्ये पंधरा झिरो आठ सिजंटाची गोबी उपलब्ध आहे.
बरं, अ, आता ज्या शेतकऱ्यांना समजा तुमच्याकडे रोपं रोपं जे बुकिंग करायची आहेत तर त्याची कशी प्रोसेस आहे?
त्यांनी ज्या शेतकऱ्यांना लागवड करायची अशा शेतकऱ्यांनी अ, लागवड करायच्या अगोदर चाळीस दिवसांनी माझ्याकडे संपर्क करून अ, रोपाची बुकिंग केल्यानंतर अ, मी त्यांना चाळीस दिवसांना रोपाचा पुरवठा करतो.
म्हणजे समजा आज बुकिंग केले, त्यानंतर तुम्हाला चार दिवसानंतर
चाळीस दिवसांनी रोपं भेटन. एखाद्या वेळेस वेळेवर अवेलेबल असली ती व्हरायटी तर ती एखाद्या वेळेस वेळेवर पण भेटून जाऊ शकते.
बरं, तर आज रोजी साधारणपणे आपल्याकडे आता सध्या किती बुकिंग आलेले आहेत?
माझ्याकडे आता सध्या तरी अडीच ते तीन लाख बुकिंग आहे व जून दहा जूनचं माझं सहा ते सात लाख बुकिंग आहे.
बरं, आता समजा काय असतं, काही शेतकरी समजा अं, अगोदर बुकिंग करत नाही आहेत, त्यासाठी काही आपल्याकडे एक्स्ट्रा असते का व्हरायटी ठेवले?
अ, वेळेवर जूनमध्ये त्यांना भेटून जाईल, कारण मी जूनच्या हिशोबानं एक्स्ट्रा पण माझ्याकडं अवेलेबल असतात.
तर नक्की शेतकरी बांधवांनो, अं, तुम्हाला या ठिकाणी मिरची लागवड करायच्यानंतर नक्की यांच्याकडे बुकिंग करा, कारण की यांच्याकडे तुम्हाला अगदी खात्रीशीरपणे या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला जी व्हरायटी पाहिजे त्या व्हरायटीचं रोप तयार करून भेटतं मित्रांनो. आणि यांच्याकडे रेट देखील अगदी कमी दरात ते देत आहेत. तर नक्की नक्की विजिट करा जगदंबा हायटेक नर्सरी, आसरखेडा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणी.